नाथ महाराज पित्तरपाटा आला, पित्र घालायचे. असा स्वयंपाक होऊन मराठ्याच्या बायां त्या कोणत्याच का बायां पितरचा स्वयंपाक म्हणजे ठासू.
हा ठासून.
हे वाटून घोटून कांदे भुजून भाजून तिची रशी करून कढी करून मिरची करून, कारण देवात पितृ जीव घालायचे कोण.
वा बरोबर पित्र.
असा त्या नाथ महाराजांच्या घरच्या बायांनी स्वयंपाक केला. दुर्भा सुटली. काय सुटली?
सुगंध. सुगंध.
दारी ती हरिजनाची बाई आणि झाडू झाडीत होती. ती किल्ली तिच्या पै आली म्हणून तिचा मालक आला. ही किल्ली द्या म्हणे, आम्हाला जायचं हे हाजरीला. तितक्यात तो काय काय गोडवास सुटला रे इथे. काय म्हणतो, काय गोडवास सुटला.
काय गोडवा सुटलाय.
ती म्हणे आज नाथ महाराजांच्या घरी पित्र आहे. अहो आपल्याला काय होईल, उरलं अन्न पुरून टाकतील पण काय गरीबाला ती
देणार
देत नाही.
ते ऐकलं नाथ महाराजांना, यांचं मन झालं म्हणे, त्यांचं मन संतुष्ट करणं हे आपलं काम.
काम.
तेव्हा त्यांनी त्या माणसाला म्हटलं, बरं आहे का रे, जा तुमच्या राजवाड्यातले सगळे लोक आणून मी जीव घालतो, लवकर आणा. काय आनंद झाला त्याला. पळतच गेले, भांडे तांब्या लोट्या आणून बसली पंगत दिली ठोकून, घातली जीव. तेव्हा ती जुई स्वतःच द्यायचा की मोठी मोठी ब्राह्मण काय म्हणतात, राहू दे राहू दे राहू दे. का रे याने आपल्याला आमंत्रण दिले, कोणाला जेव घातलं पहा म्हणे.
हरिजनांची
आता याला लगेच फेकून द्या,
जाती बाहेर टाकतात.
जाती बाहेर टाकायचा, आडावर पाणी पिऊन द्यायचं नाही, वागून द्यायचं. झालं ठाम. आणि ना तर करून बसले. मग सगळे भांडे कुंडे घासून घुसून दुसरा स्वयंपाक केला. मग स्वयंपाक केला आणि बसले चिंता करीत. पांडुरंगा, लगी पांडुरंग उभेच. का नाथ महाराज, काय चिंता आहे आज? काय नाही म्हणे महाराज, आज फार चुकलं म्हणे माझं. मी त्यांना आमंत्रण दिले आणि तो स्वयंपाक केला आणि मी हरिजनांना जेव घातलं, ती माझ्यावर फार बदलली. आडावर येऊ देत नाही, दारामोर रवी
येऊ देत नाही.
जेवायला येत नाही माझ्या
हं ती जेवायला येत नाही म्हणे. तो आमंत्रण दिलं का म्हणे? म्हणे हा. आवत नाही घेतलं का? म्हणे हा. आवत नाही घेतल्यावर ते काय येतील, त्याची बाप येते. तू काय देतो तुझा का रे म्हणा म्हणता का नाही तुम्ही?
बाप दे. भीमा
भीमा का कोण होतो?
हा तो भीमाचे बरोबर.
भीमा भीमा.
तू काय देतो तुझा बाप दे. आणि देव म्हणतात ते काय देतील त्याचे
बाप येतील.
टाका म्हणे पात्र. टाकल्या सगळ्या पत्रवाळ्या झाडू खाली.
आले सगळ्याचे बाप
असं केलं झाल्यातून बारा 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 त्यांचे बाप बसले ना जेवायला आणि ठोकली रजा.
आले. हा
पुंडलिका पार्वती गोपाल कृष्ण गुरुदेव दत्त दत्त सद्गुरु
काय
शेजारी होती जी आवाज नाही आली, अरे आता का ना जेव घातले म्हणे, आता गल्लीत घातली, आता घरात कोणाला जेव घातलं म्हणे, कोणचे बा म्हणाले याला, हे जाऊन तो पहा म्हणे.
एवढी मोठी आरोळी कोण जेवून राहील? डोकून पहा.
जो डोकून पाहिलं त्याचाच बाप त्याला दिसला, त्याचाच बाप त्यांना दिसला. मग हो अरे आपण नाही गेलो तर आपले बाप नाही तिथे. सांगितलं म्हणे का जा दर्शन घ्या, तुमचे बाप बसले म्हणे तिथे जेवायला. तर असं बाबा संतांचा महिमा फार आगाध आहे, ते काय म्हणून करणार
नाही.
आणि या नास्तिक लोकांनी कितीही त्यांच्यावर प्रोग्राम नास्तिक मानला तरी तू त्याला मानित.
नाही.